सर्वोच्च न्यायालयामध्ये आज शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह यावर पुन्हा एकदा सुनावणी झाली. आता ही सुनावणी ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे. या संदर्भात आज न्यायालयाने आता कुठल्याही प्रकारची पत्र लिहू नका, आता ऑगस्टमध्ये आपण सुनावणीच घेऊ आणि त्यावेळेसच या संपूर्ण प्रकाराचा आपण सोक्षमोक्ष लावू असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे जवळपास गेल्या दोन वर्षांपासून हे प्रकरण प्रलंबित आहे. हे प्रकरण लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न होईल असं देखील या निमित्ताने पुढे आलं आहे. उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात एक पत्र लिहिलं होतं. या पत्रावरून न्यायालयाने ही टिप्पणी केली आहे. त्यामुळे शिवसेनेचं पक्ष आणि म्हणजेच मूळ पक्ष आणि चिन्ह अर्थात धनुष्यबाण हे कुणाकडे जाणार हे साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आता याचा निर्णय लागेल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. या मूळ पक्ष कुणाचा आणि धनुष्यबाण कुणाचा यावरनं गेले जवळपास दोन वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्वित चर्वण सुरू आहे. एकीकडे घड्याळाचं चिन्ह अजितदादा पवारांना देताना न्यायालयाने काही नियामकं टाकली होती. अशाच प्रकारची नियामकं ही एकनाथ शिंदे यांच्या धनुष्यबाण चिन्ह वापरावर लावावी अशा प्रकारची मागणी उद्धव ठाकरे यांच्याकडनं करण्यात आली होती. त्यामुळे आता न्यायालयामध्ये आज जी सुनावणी झाली त्यामध्ये ऑगस्ट महिन्याची तारीख लवकरच दिली जाईल आणि त्यावेळेस या संपूर्ण प्रकरणाचा निकाल दिला जाईल असं या निमित्ताने न्यायालयाने म्हटलं आहे.